हा प्राणी नीट पहा. लांडग्यासारखाच दिसत असला तरी हा लांडगा नाहीये, तर लांडगा आणि कुत्र्याच्या संकरातून तयार झालेला हायब्रिड प्राणी आहे. तो आढळून आला पुण्यातल्या सासवडच्या पठारावर. इथल्या गवताळ प्रदेशात लांडग्यांचा मुक्त संचार असतो. त्यातच काही संकरित प्राणी असल्याचं संशोधकांना दिसून आलं.
दोन हजार तेरा चौदामध्ये आम्ही बारामतीला फॉरेस्ट डिपार्टमेंटचं ट्रेनिंग वर्कशॉप घेण्यासाठी गेलेलो होतो. तेव्हा आम्हाला चार लांडग्यांचा कळप दिसला पहिल्यांदा. तर त्यातला एक लांडगा थोडा बफ असा तांबड्या रंगाचा होता, जो नॉर्मल लांडग्याचा कोट नसतो. पण पुढे आम्ही जसं जशी रेकॉर्ड जमा करत गेलो तर याच टाईपचे काही इंडिव्हिज्युअल्स नाशिक डिस्ट्रिक्टमधनं, गोंदिया डिस्ट्रिक्टमधनं आणि नंतर धुळे डिस्ट्रिक्टमधनं आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्ड झाले.
पण संशोधनासाठी विष्ठा आणि केसांचे नमुने मिळवायचे तर या प्राण्याचा माग काढणं सोपं नव्हतं.
लांडगे जसं म्हणलं मी, म्हणजे माणूस जिथे राहतो तिकडेच ते राहतात, पण ते इतके शाय किंवा इलुझिव्ह असतात की ते शक्यतो माणसाशी संपर्क येऊ देत नाहीत. त्यामुळे त्याला ट्रॅक करणं किंवा त्यांचा ट्रॅक करण्यापेक्षा कंटिन्युअसली त्यांचा फॉलोअप करणं हे खूप जास्त आव्हानात्मक होतं.
पुण्याचा the grassland trust तसंच बंगलोरच्या एन सी बी एस आणि एट्री या संस्थांनी जिनोम सिक्वेन्सिंग करून हा प्राणी लांडगा आणि कुत्र्याच्या संकरातून तयार झाल्याचं सिद्ध केलं. भारतात अशा प्रकारचं हे पहिलंच संशोधन होतं. हा संकर कशानं झाला असावा त्याविषयी एट्रीचे अभिवनक आणि एन सी बी एसच्या उमा रामकृष्णन माहिती देतात.
एखाद्या ठिकाणी लांडग्यांची संख्या कमी झाली तर त्यांना नवा जोडीदार मिळू शकत नाही आणि ते कुत्र्यांसोबत संकर करतात. पण हे लांडग्यांसाठी धोकादायक ठरू शकतं.
समजा रंगांचे दोन डबे घेतले आणि ते दोन्ही एकत्र करायला लागलो तर अखेर ते रंग मुळात जसे होते तसे राहत नाहीत. त्याच प्रकारे संकरामध्ये एखाद्या प्रजातीचं जीन पूल म्हणजे जनुकीय वैशिष्ट्य पुसट होत जातात. इथे लांडग्यांची जनुकीय वैशिष्ट्य पुसली जाऊन अखेर लांडग्यांची प्रजातीच नष्ट होऊ शकते.
खरं तर भारतात लांडग्याच्या दोन मुख्य प्रजाती आहेत, हिमालयन वुल्फ आणि इंडियन ग्रे वुल्फ, जो दख्खनच्या पठारावरच्या गवताळ प्रदेशात आढळून येतो.
लांडग्यांची ही प्रजाती जगातल्या सर्वात जुन्या प्रजातींपैकी एक आहे आणि म्हणूनच महत्वाची आहे. पण हा प्राणी सध्या संकटात आहे.
जशी डेव्हलपमेंट वाढत जाते त्याच्याबरोबर कुत्र्यांची संख्या वाढत जाते, कारण की जशी वस्ती येते त्याच्याबरोबर नॅचरली कुत्रे येतात माणसांच्या मागनं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की पुअर गार्बेज मॅनेजमेंट, त्या गार्बेजवर कुत्री वाढतात. एक म्हणजे ते लांडग्यांचं नॅचरल प्रे जे आहे ते तेच हंट करतात, जसं चिंकारा आहे, ससे आहेत, त्यामुळे त्यांचं नॅचरल प्रे कमी होतं. दुसरी गोष्ट आहे की यांचा एकमेकांशी संपर्क आल्यामुळे डिसीज ट्रान्समिशन होऊ शकतं, की जसे रेबीज आणि डिस्टेम्पर हे नॉन क्युरेबल डिसीज आहेत जे कुत्र्यांकडनं वाईल्ड पॉप्युलेशन्सना होतात आणि त्याचा खूप मोठा धोका आहे सध्या.
लांडगे आणि कुत्रे एकाच अधिवासात किती जवळजवळ वावरतात याचा अंदाज त्यांच्या या ठशांवरून येईल.
वुल्फचा साईज आणि डॉगच्या साईजमध्ये फरक आहे.
छोटा आहे.
जसं की हा छोटा आहे आणि गोल गादी असते त्याला साधारण.
हा पण डॉग. हम्म.
हे हे असे हे आहेत, हे डॉगचे आहेत असे. हा पण वुल्फचाच आहे. इथे दोन्ही नखे उठलेत बघा. हा मागच्या पायाचा ठसा, हा पुढच्या पायाचा ठसा आहे.
हम्म.
वरकरणी पाहिलं तर हा प्रश्न लांडगा आणि कुत्रा यांच्यातल्या संघर्षाचा आहे असं वाटेल, पण याच्या मुळाशी वाढतं शहरीकरण आणि मानवी वस्ती आणि शेतीमुळे वाढलेला हस्तक्षेप अशा गोष्टी आहेत ज्यामुळे लांडग्यांचा हा समृद्ध अधिवास संकटात सापडलाय.
माळरान, त्याच्याबरोबर असलेली माणसं म्हणजे धनगर समाज किंवा त्याच्यावर डिपेंडंट असलेली बाकीची माणसं आणि त्याचबरोबर सगळे प्राणी, ह्या सगळ्यांचं एकत्रित संरक्षण गरजेचं आहे होणं. ह्या म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रासलँडमध्ये ग्रासलँड स्पेसिफिक स्पीशीज खूप आहेत आणि जसं आपण बघतो इंडियन ग्रे वुल्फ आहे, स्ट्राईप्ड हायना आहे, ब्लॅक बक्स आहे, चिंकारा आहे.
भारतात जशी वाघांची गणना केली जाते तशी लांडग्यांची गणना केली जात नाही. काही अंदाजांनुसार देशात वाघांएवढेच म्हणजे साधारण तीन हजार लांडगे आहेत आणि त्यातले साधारण चाळीस लांडगे सासवड परिसरात आहेत.
टायगर्स हे जास्त करून प्रोटेक्टेड एरियामध्ये आढळतात आणि वुल्व्स हे प्रोटेक्टेड एरियाच्या बाहेर असतात, त्यामुळे त्यांचा माणसांबरोबर येणारा संबंध हा खूप जास्त असतो आणि त्यामुळे त्यांनासुद्धा माणसांपासून खूप धोका होतो आणि माणसांनासुद्धा त्यांच्यापासून खूप धोका होतो. त्यामुळे या दोघांचं एकत्रित संरक्षण व्हावं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
पण वाघांसारखी लांडग्यांसाठी कुठली विशेष संवर्धन योजना नाही. सध्या सासवड परिसरात ग्रासलँड्स ट्रस्टनं हे काम हाती घेतलंय.
आश्रय हस्त ट्रस्ट नावाचा बँगलोरमधला एक ट्रस्ट आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट या दोघांच्या साहाय्याने आम्ही एक प्रोजेक्ट करतोय. या प्रोजेक्टचे दोन प्रमुख भाग आहेत. याचा पहिला भाग म्हणजे सी सी टी व्हीज आणि कॅमेरा ट्रॅप्स यांचा वापर करून या वुल्फ्सचं क्लोज मॉनिटरिंग करणे आणि यामध्ये आम्ही या सगळ्या प्राण्यांच्या मुवमेंट्स स्टडी करतो की हे प्राणी किती एरिया वापरतात, यांना वर्षातनं किती वेळा पिल्लं होतात, ही पिल्लं वेगळी कधी होतात किंवा यांच्या खाण्याचे प्रमुख स्रोत काय आहेत, ते कसे वर्षानुवर्ष बदलत गेलेत, हा सगळा अभ्यास आम्ही करतो. आणि त्याबरोबरच आम्ही इनहाऊस टेक्नॉलॉजी डेव्हलप करतोय ज्यांनी हे व्हिडिओज पटपट आम्हाला ॲनालाइज करता येतील. आणि दुसरा महत्त्वाचा भाग या प्रोजेक्टचा म्हणजे गावकऱ्यांमध्ये अवेअरनेस जनरेट करणं.
लांडगे प्राणी आहेत ना, पहिल्यापासूनच मला त्याची आवड आहे.
काही गावकरीही आता या कामाशी जोडले जात आहेत.
आता ते एन्व्हायरमेंट नॅचरल आहे, त्यांची जपणूक केली पाहिजे, पुढच्या पिढीला पण नाही ना गावणार. मग जास्त चर्चा करत नाही लांडगे दिसतात म्हणून नाही का, त्यांना पण त्रास होतो. काही काही लोक गाडी घेऊन त्यांच्या मागं पळतात नाही का. मग आम्ही जे आम्हाला विचारेल ना त्यांना सांगतो आम्ही की आपल्याला चावत नाही, आपले तो त्यांचा जीव वाचवण्यासाठी आपल्या हे करतो, आपण आपला जीव वाचवण्यासाठी त्याला हिक मारतो.
कुणी लांडग्यांना घाबरतं तर कुणाच्या मते लांडगा हा माळरानाचा राजा आहे. तो इथल्या कथा कहाण्यांचा भाग बनलाय. पण लांडग्याविषयी आणि कुत्र्यासोबत त्याच्या संकरातून तयार झालेल्या प्राण्याविषयी संशोधनानं नवे प्रश्न उभे केले आहेत. नेमके किती प्राणी संकरित आहेत? या हायब्रिड प्राण्यांची वर्गवारी कशी करायची? त्यातून नेमके कोणते धोके समोर येत आहेत? याची उत्तरं मिळवायची तर लांडग्यांवर अधिक अभ्यास करत राहणं गरजेचं आहे.